कधी स्वप्नातही वाटलं नसेल की शिवसेना भाजप सोबत काडीमोड घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सोबत जाऊन महाराष्ट्रात सत्ता स्थापन करेल. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात याही पेक्षा मोठी घटना घडणार नाही असं गृहीत धरलं जात असतानाच 2022 मध्ये एकनाथ शिंदेंचं बंड झालं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एका नव्या सत्ता नाट्याची सुरुवात झाली. हे सत्ता नाट्य अगदी नेत्यांना अपात्र करण्यापर्यंतही पोहोचलं. हेच आमदार पात्र की अपात्र याचं उत्तर आता उद्या मिळणार आहे. याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार आहेत. मात्र या निकालाकडे सर्वांचं लक्ष असतानाच या निकालाबाबतच्या 5 शक्यता कोणत्या हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्षांना 10 जानेवारीपर्यंत निकाल देण्याचे आदेश आहेत. त्यामुळे आता काय निकाल असणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. काय आहेत शक्यता? या प्रकरणाचा मूळ असलेल्या पक्षांतर बंदी कायद्यानुसार शिस्तभंग आणि घटना उल्लंघन केल्याचं सिद्ध झाल्यास आमदारांचं सदस्यत्व धोक्यात येऊ शकतं. पक्ष आणि चिन्ह हे निवडणूक आयोगाकडून एकनाथ शिंदे यांना जरी मिळालं असलं तरी बंड करताना हे चिन्ह, पक्ष आणि पक्षाचं अध्यक्षपद हे एकनाथ शिंदे यांच्याकडे नव्हतं. हे विधानसभा अध्यक्ष कसं लक्षात घेणार? तसंच ही बाब ठरू शकते गेम चेंजर. कोणत्याही एका गटाच्या आमदारांना अपात्र करावंच लागणार आहे. तसं न झाल्यास नार्वेकर यांना यामधून सुवर्णमध्य काढावं लागणार आहे. पक्षात फूट की नेतृत्व बदल ही बाब सर्वप्रथम लक्षात घेऊन त्यानुसार नार्वेकर निर्णय देऊ शकतात. जर फक्त नेतृत्व बदल झाल्याचं सिद्ध झालं तर कोणताही आमदार अपात्र होणार नाही. तसेच हा निकाल अमान्य झाल्यास हे प्रकरण पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. या सुनावणीकडे महाराष्ट्रासोबत देशाचंही लक्ष लागलंय. या निकालामुळे शिंदेचे आमदार तर आहेच, पण आता ठाकरेंच्याही आमदारांची धाकधूक वाढली आहे. विधानसभा अध्यक्षांनी आमदारांना अपात्र केल्यास महाराष्ट्रातलं शिंदे फडणवीस सरकार हे कोसळण्याची शक्यता आहे. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंही नाव या यादीत असल्या कारणाने त्यांचं मुख्यमंत्री पदही जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या सत्ता नाट्यामध्ये निकाल कोणाच्या बाजूने लागणार, राहुल नार्वेकर कोणत्या निकषांवर निकाल देणार, कोणता मुद्दा कळीचा ठरणार हे पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Sarkarnama ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.